माझं एक युट्यूबचं म्हणता तर संगीता प्रोडक्शन आहे, संगीता अंकुश गायकवाड आहे, SA comedy आहे आणि फेसबुकचं पेज म्हणता तर फेसबुकचं पेज आहे संगीता गायकवाड ब्लॉग. तर मग हे सगळे जे चाहते आहेत मायावाला, हे बघतात, हे जे आता हे चाललेली माझी जी बाईक, त्यांनी नक्की जाऊन मला फॉलो करावं, बघावं. आणि आता म्हणू करत.
हा, म्हणायचं ना, म्हणायचं ना. अरे अरे, आमचंही म्हणायचं SK news असं दुसऱ्यांना चॅनल जे आहे ते आपण आपलेच आहेत ना. हा?
हा, नाही म्हणजे मी भाषा अशी ना, मी काही पण बोलून टाकते, तुम्हाला राग नाही आला पाहिजे, आहे की नाही?
नाही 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 नाही, बिनधास्त आहे. नाही नाही, अजिबात राग येणार. आता शेवटी ताई म्हणल्यास कुठं राग आहे धरून चालणार आहे का बरं?
हा हा, तर सगळ्यांनी सगळ्यांनी खपाखप टपाटप लाईक फॉलो करायला विसरू नका भावना बहिण. तुम्हाला माहित आहे, दादाला पण करा, काही ना काहीतरी करा, पण करा, आहे की नाही?
नक्की ना?
हा
कारण कसं आहे, ही ज्या जोश मध्ये ताई बोलते त्याचं काही खरं नाही बरं का.
हा,
एका वेळेस ती बारदा भांडू बी शकते न मारू बी शकते, दाजीला तर सोडित नाही. आम्ही तर भावंड आहेत बाबा हो. त्यामुळे नमस्कार मित्रांनो, आपण जालना जिल्ह्यातील अंबड शहरामध्ये कोर्ट रोड असलेल्या संगीताताईच आहेत. ह्या संगीताताई आहेत, ही दाजी आहेत. दाजी म्हणजे अंकुशराव गायकवाड आहेत. अंबड नगर परिषद कार्यालयामध्ये कार्यरत असतात ते. आज आपण त्यांच्याशी संवाद साधायला आलेलो आहोत. ताई राम राम, दाजी राम राम.
राम राम.
राम राम.
कस काय, बरं आहे ना?
बर.
चला तर मग आपण आता सुरुवात करूया. माझा प्रश्न ताईला असा आहे की संगीता ताई, आपले पती म्हणजे आमचे दाजी बरं का, हे आमचे दाजी आणि तुमचं हे लग्नाच्या अगोदरची ओळख आहे का तुमचं अरेंज मॅरेज आहे का नेमकं काय?
हम्म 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 हम्म.
हे दाजी दाजी आणि कधी हे चालू म्हणजे तुमचं काय नातच काय ते कळत नाही आता लोक, त्याच्याबद्दल काय सांगतात?
नातं म्हणजे हे प्रश्न मला लय जण विचारतात की तुमचं नातं काय, तर सांगायची गोष्ट माझ्या आत्याचा पोरगा आहे. हा मोठा, हा आत्याचा पोरगा.
आत्याचा पोरगा आहे मोठ. हा,
आणि मग आमच्यावर लग्न झालं, काय लव्ह मॅरेज नाही आमच्यावालं.
अच्छा, हा
हा लग्न झालं. दाजी लहानपणापासून आमच्या इकडे राहते, कारण की दाजीचे आई वडील वारलेले तर तेव्हापासून आमच्याकडेच राहते.
हा हा
तर आणि मग तिथून पुढे समजा मायापाणी लग्न लावून दिलं.
हा, अच्छा, म्हणजे तो डाव साधला म्हणायचा.
हा. <laughs>
खरं काय, खरं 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 खरं
काय नाही, तेच आहे की बाबा समजा मायाबापाने लग्न लावून दिलं.
नाही नाही, आता शेवटी मामाचं पोरग काय ना आता ते, पण खरं काय एवढंच मला दाजी तुम्हाला काय सांगा, दाजी तुम्ही सांग मला, दाजीला विचारून घ्या बा, दाजी तुम्ही काय सांगाल खरं काय जे ताई सांगते ते खरं आहे का खोटे, तुम्ही काय सांगाल?
होय, आत्याच. हा,
आता मी काय सांगणार, आता जे काही समजा आई वडिलांनी समजा जे काही केले समजा
नाही नाही, लग्नाबद्दल तर सांगा की डाव तुम्ही टाकला की म्हणजे काय तुम्हाला हे केलं का प्रेम, तुमचं लग्न विधिवत आहे का प्रेम विवाह आहे, मला नेमकं काय सांगाल ते?
लग्न नाही नाही, आमचं लग्न विधी असं प्रेम गिरेम काही नाही, लहानपणापासून एकाच घरचा.
म्हणजे मामाने लग्न लावून दिलं आहे का?
नाही मी नजर टाकीत होती. गाणं म्हणत होते निशाणा, पण दाजीला दिसतच नव्हता निशाणा.
हे पहा, असू द्या, काय हरकत नाही. दाजीनं ताईनं सांगितलं की निशाणा निशाणा काय हे तुम्हाला कळतं. ते निशाणा एक खूप जुनं गाणं होतं आणि खूप मराठी चित्रपटात अशोक सराफ असतील, परत त्यानंतर वेगवेगळे कलाकार ते कोण पण खूप सुंदर गाणं होतं. आजही ते निशाणा आठवला की आम्हाला ते दिवस आठवतात, ताईलाही दिवस आठवतात, निशाणा मला दिसला ना.
हा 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 हा, ते दिसला ना.
राईट राईट राईट.
बरोबर बरोबर.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
हा
यासोबत मला एक सांगता येतं, आता तुमचं लग्न झालं, तुमचं लग्न होऊन किती झालं, किती दिवस झाले एक, आणि दुसरी म्हणजे मुलबाळ काय आणि ते काय करतात?
हा, माझं लग्न झालंय 98 मध्ये.
हो हो हो.
आता झाले असते 25-30 वर्ष झालेच असते लग्न, आहे की नाही?
आज 25 27 एक वर्ष चालू आहे.
98 मध्ये म्हणल्यावर. हा हा.
बर बर बर.
आणि मुलं म्हणतात तर मला 4 मुलं आहेत. मला 2 मुली 2 मुलं आहेत.
हा हा.
माझी एक मुलगी वारलेली आहे.
अच्छा.
हा, आणि आता जे आहे तर ते एक माझी मुलगी BA करती, एक जण 10वीला आहे आणि एक जण 12वीला आहे.
हा हा. अच्छा, असं आहे.
हा, असे आहेत माझे 3 लेकरं.
सध्या इथं किती आहे सध्या?
इथं आता 3च ना.
तिन्ही इथे आहेत का? पुढे शिकायला बिकायलाच नाही टाकलं ना?
हा हा, नाही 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 नाही.
पुढे पुढे शिक्षणासाठी काही टाकणार?
हा, टाकणार पुढे त्यांचं शिक्षण, कारण की शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. मला सांगायची एक गोष्ट, कारण की आताच्या जमान्यामध्ये शिक्षण हे लय महत्वाचं आहे. मला असं वाटतंय की बुवा मायबापाने आहे ना एक भाकर खायची तर अर्धीच खा, पण लेकराला शिक्षण द्या.
म्हणजे थोडक्यात महामहिम घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं तत्व परिपूर्णपणे अंमलात आणा.
हो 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 हो, बरोबर बरोबर बरोबर.
हा, बरोबर आहे की नाही? ते असते आणि परत एक भगवान बाबाची ती शिकवणी, एक एका लेकराला शिका.
हो हो, शिकवा.
म्हणजे थोडक्यात ते एक जे वीर मोठे मोठे पुरुष जेव्हा महाज्ञानी होते त्यांनी शिक्षणाचं महत्व सांगितलं.
हा, तेच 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 मी तेच सांगणार, तेच सांगणार.
ते परत त्याच्यानंतर सावित्रीबाई असतील, फुले साहेब असतील, त्यांनी सुद्धा तेच शिकवलेलं आहे. बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर बरोबर.
म्हणजे तू त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चला चला, काय हरकत नाही.
हो हो हो, बरोबर बरोबर. हा,
बरं, तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला एक सांगतो, हे सुखी संसाराचा गाडा व्यवस्थित चालत असताना तू इंस्टाग्राम कडे कशी वळालीस?
इंस्टाग्राम कड किंवा पहिलं टिकटॉक होता.
असं आहे का? बरं बरं, ठीक आहे.
हा, टिकटॉक होता.
टिकटॉक बरं हा.
आणि वळायचं काहीच नव्हतं, काही मला सोशल मीडिया हे माहित नव्हतं.
हम्म हम्म.
काय हे हे खरंच व्हिडिओ इथं जातोय का तिथं जातोय का, आपल्याला काही माहित नव्हतं.
हा हा
फोन पण नव्हता तेव्हा. दाजीकडे एवढा फोन होता, ते पण घाण होता कोणाच तरी.
हा हा
आणि ते फोन असताना समजा चला वावरात गेलो होतो, तर वावरामध्ये एक असं सहज ते कॅमेरा सुरू करून व्हिडिओ काढला आणि ते तसंच म्हणजे अपलोड झाला, ते मला समजलंच नाही ते.
हा हा हा
त्याच्यावर क्लिक केलं मी आणि ते अपलोड झाला.
हा
आणि तितक्यात तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला तो व्हिडिओ, तर खूप साऱ्या त्याच्यापासून समजा प्रतिसाद भेटला लोकांचा की कोण आहे बुवा, की अंबडची संगीता गायकवाड आहे, तिचा दाजी आहे, असं म्हणून सही ना समजा खूप साऱ्या लोकांनी मला प्रेम दिलं.
हा. मला सांगा, तुमच्याकडे मग युट्यूब टिकटॉक बंद पडलं, टिकटॉक बंद पडल्याच्या नंतर इंस्टाग्राम कडे वळाली, मग इंस्टाग्राम गण चालू आहे.
हा हा हा,
मग नंतर काहीतरी काही तुझ्या फॉलोअर किंवा तुझे चाहते असेल किंवा दाजीचे चाहते असेल, यांनी सांगितलं की ताई आता हे करू नको, आता तुझा ओळख परिचय खूप झालाय, तू आता युट्यूब चॅनल उघडायला पाहिजे.
हम्म, हा हा, हम्म.
बरोबर आहे? तर तू किती चॅनल उघडले आणि चॅनलच्या संदर्भात काय सांगशील? किती चॅनल उघडले?
<laughs> चॅनेल मी उघडले बरं का. पहिले माझे चॅनेल असे दोन गेले, अशीच एक जण धोकेदारी, ते नाही बोलणार मी.
ठीक आहे, ठीक आहे, झालं गेलं गंगेला मिळाले.
हा, पण पण नंतर मग मी 3 चॅनेल खोललेले आणि 3 चॅनेल मध्ये पण मला भरपूर म्हणजे लोकांनी मला खूप सपोर्ट केला, खूप सारा सपोर्ट केला मी चाहत्याने.
चाहत्यांना सपोर्ट केला आणि अजूनही चाहते.
हा, खूप सारा सपोर्ट. हा,
सध्या कोणकोणते चॅनल, आमच्या दर्शकाला काय सांगितलं, कोणकोणते चॅनल आहे?
आता सध्या माझं एक युट्यूबचं म्हणता तर संगीता प्रोडक्शन आहे, संगीता अंकुश गायकवाड आहे, SA comedy आहे आणि फेसबुकचं पेज म्हणता तर फेसबुकचं पेज आहे संगीता गायकवाड ब्लॉग. तर मग हे सगळे जे चाहते आहेत माझ्यावाला हे बघतात, हे जे आता हे चाललेली मी जी बाईक, त्यांनी नक्की जाऊन मला फॉलो करावं, बघावं आणि आता म्हणू करत.
हा, म्हणायचं ना, म्हणायचं ना. अरे अरे आमचंही म्हणायचं SK news असं दुसऱ्यांना चॅनल जे आहे ते आपण आपलेच आहेत ना.
हा नाही म्हणजे मी भाषा अशी ना, मी काही पण बोलून टाकते, तुम्हाला राग नाही आला पाहिजे, आहे की नाही?
नाही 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 नाही, बिनधास्त नाही, नाही, अजिबात राग येणार. आता शेवटी ताई म्हणण्यास कुठं राग धरून चालणार आहे का बरं?
हा हा, तर सगळ्यांनी सगळ्यांनी खपाखप टपाटप लाईक फॉलो करायला विसरू नका भावना बहिण. तुम्हाला माहित आहे, दादाला पण करा, काही ना काहीतरी करा, पण करा, आहे की नाही?
नक्की ना?
हा
कारण कसं आहे, ही ज्या जोश मध्ये ताई बोलते त्याचं काही खरं नाही बरं का.
हा
एका वेळेस ती बारदा भांडू बी शकते, मारू बी शकते, दाजीला तर सोडित नाही. आम्ही तर भावंड आहेत बाबा हो. त्यामुळे कसं आहे की ती दादा म्हणती गंज मोठा आहे पण ताईचं काही खरं नाही.
हा
बरं चला असू द्या, मस्करी सोडून द्या.
हा
मला एक सांगते तू, मला हे जे कळालं की त्याच्यासोबत एक आपल्याला शेती पण आहे.
हा
तर मग शेतीबद्दल तू दाजी, आता दाजी तर नगरपालिकेत स्वच्छता कर्मचारी, आता आम्ही काही वेळा पाहतो, तू शेती, मग ही शेतीचं जुगाड, शेती किती आणि शेतीचं जुगाड कसं जमवलंय?
हो. अच्छा, शेती म्हणजे आपली स्वतःची नाही, आपल्या सासू-सासऱ्याची. त्यांनी खूप मेहनत करून घेतली.
अच्छा, म्हणजे तुम्ही घेतली नाही ते?
आपण नाही, आपल्या त्याच्यात काही हे पण नाहीये आणि आपण त्याच्यामध्ये हे की आमची म्हणून नाही म्हणत. आपल्या सासू-सासऱ्याचे गरीब होते बिचारे, साल महिने जुळून सैन त्यांनी शेती घेतली 2-3 एकर, जास्त नाही. आणि त्याच्यामध्ये आपण चला आपलं जे काय आहे ना संसारासाठी काही ना काही करीत राहतो.
अच्छा, वा वा वा, असाच संसार असावा रे बाबा.
हा, धन्यवाद, तुमचा आशीर्वाद असू द्या.
असं आहे बाबा हो, धन्यवाद धन्यवाद. हा ते ही संगीता ताई नाही नाही
मेहनत खूप करावं लागते, पण मेहनत शेतीमध्ये लय मेहनत करावं लागते.
खूप मेहनत करावी लागते
नाही, मग मला तेच म्हणायचं ना दाजी,
काही त्या टायमाला मंजूर भेटत नाही, काही नाही, मग स्वतः जाऊन
आणि पुन्हा लांब आहे आपली शेती,
शेती कुठे आहे तुमची?
आम्ही करतो सगळं.
शेती कुठे आहे?
बाचेगाव.
बाचे वडी
वडी वाचे का?
हा, वडे बाचे.
म्हणजे घनसावंगी तालुक्यातलं.
हा हा,
हा, घासणी चालू.
अच्छा, पाण्याखाली शेती आहे का?
मग एवढं लांब जायचं, पाण्याखाली का बोर
काही एक बोर आहे फक्त तिथं.
बोर आहे का? बोरचंच पाणी, विहीर वगैरे नाही?
नाही येत नाही, काही नाही.
नाही.
बर बर बर, काय हरकत नाही. आणि आम्हाला हे का असं कळालं की संगीताताई याच्यासोबतच मसाले पण करते. हे मसाले मागच्या वर्षीपासून काय आज 2 वर्षापासून चालू आहे, मसाल्याची काय भानगड आहे?
हो, तर मसाल्याची गोष्ट अशी आपली की आपल्या गावाकडचा झनझन चमचम छमछम. हा, मटणच काय, तुम्ही मटण तर नाही खात म्हणा, पण तुम्ही याच्यामध्ये
असू दे असू दे, पण बाकीच्यांना तर आहेत ना.
कोणत्या पण भाज्या करू शकता तुम्ही, डाळ झालं, भाजी झालं, काही पण करू शकता तुम्ही, काही पण.
तर जसं की आता शहराकडले काही लोक नोकरी जॉब करतात, काही ताई साहेब आपल्या, तर त्यांना नाही होत ना करणं, आहे की नाही? तर मग मला असंच एका ताईनं हे दिला की ताई तुम्ही मसाला खूपच भारी बनवतात बाबा, तुम्ही मसाला भाजी लय भारी बनवतात, मग आम्हाला त्याचं काहीतरी द्या बाबा.
रेसिपी सांग.
हा, तर मग मी काय केलं, मला ठीक आहे आता आपण याच्यापासून हे करू. तर मग काळा मसाला आपला जसा गावाकडचा असतोय तसा मी काळा मसाला तयार केला आणि त्याला इतका आपला रिस्पॉन्स भेटला तर खूप सारा. मग त्याच्यामध्ये मी शेवाळ्या सुरू केल्या, खारवड्या सुरू केल्या, कुरड्या सुरू केल्या, वडा सुरू केला आणि खूप सारा आपला म्हणजे फायदा झाला. चला ठीक आहे, थोडेफार का होईना फायदा झाला, काही नुकसान पण होतंय, दोन पैसे पण भेटतात, कधी कधी नुकसान पण होऊन जातंय, त्यात काय.
दोन पैसे भेटले.
होय.
बरं, मला सांगताय तू हे सगळं करत असताना हे मसाल्याचे ग्राहक कसे आहेत, म्हणजे ग्राहकाला माल कसा पोहोचवतो?
हा
कारण दाजी इकडे नगरपालिकेत काम करतो, तू संसार करती, लेकरा बाळाची जबाबदारी आहे, आणि त्याच्यानंतर हे करून इतकं कसं शक्य होतं हे मला, मग त्याच्यानंतर कसं होतं यासाठी हे मेहनत खूप हार्डवर्क आहे.
हा हा खूप.
आणि त्यात त्यात परत आता तू 3-3 चॅनल सांभाळती, चौथं इंस्टाग्राम आहे, पाचवं फेसबुक आहे, आणि याला कसा वेळ जातो मला हेच कळत नाही.
हा
त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
बरं, त्याच्याबद्दल तर आधी मी तुम्हाला thank you, धन्यवाद बोलणार तुम्ही हा प्रश्न विचारलाय म्हणून, कारण की याच्यामध्ये तुम्हाला पण माहिती आहे खूप मेहनत आहे, दिवसभर झोप नाही भेटत आहे, पाठ दुखती, मान दुखती, तुम्हाला काय सांगू.
नक्की नक्की
मसाला करायचा मला आपल्या घरचा जरी 1 किलो मसाला करायचा मला तर किती वेळ जातो तुम्ही सांगा.
नक्की नक्की.
हा, आणि या सगळ्या याच्यामध्ये मला दाजी खूप मदत करते बिचारे, करते बरं का.
अच्छा,
5 वाजता त्याची सुट्टी झाली कामाची की मला काय ना काहीतरी समजा मसाला म्हणजे भाजू लागते आणि काय ना काय ना काहीतरी ते करू लागते की चल बाबा आपल्या संसारासाठी, हो की नाही.
मदत
तर ही मला भरपूर मला हे करतात, मदत करतात.
म्हणजे दाजी मदत करतो, मग दाजीला काही खर्चाला बिर्चाला देते की नाही?
देते ना 50-100.
तोंड लयच हिरवगार केला, लयच वाकडं केलं. दाजी खरं आहे काय खोटं आहे का तोंडापुरतं आहे?
हा,
देते का 5-50 देते का?
आता सांग की देते, पण नाही ते नाही ते काय करतोय, चोरून येतो पैसे.
ते मला सांगता ना तुम्ही फोन लावून सांगता ना?
नाही ते परस मधून काढून घेतलं मग
असं आहे का? वा अरे
तिचे घ्यायचे आणि परत मधून न्यायची.
आणि मग म्हणायचं, मी म्हणलं ना पैसे कुठं, पागल झाली का बाई तू, मला काय माहिती कुठं पैसे आहेत. हा
वा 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 वा, जय शकत आहे समजलं, काय हरकत नाही.
अशी गोष्ट. हा, अशी गोष्ट आहे बघा.
मग दाजी नाही, पण मला हे सांग, तू जनरली पती असताना दाजी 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 म्हणते, म्हणजे दाजीचं नातं म्हणजे जर आता तुमचा ठीक आहे आत्याचा मुलगा आहे, सगळं आहे, परंतु आहो म्हणायचे आजी त्यात कसं आता समजा कसं असं नाही, आता तुझी भाऊजाई असेल ती कशी आम्हाला आहो म्हणते, पण तू नेमकं दाजीच म्हणती, आणि दाजी बी टोटली महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर फेमस झालेलं आहे.
हा हा हा
तर हे नेमकं म्हणजे दाजी म्हणताना आणि आहो म्हणताना काही फरक दिसतो का?
हा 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 म्हणजे कसं आहे माहिती का, ते आहो म्हणायला कधी जमलंच नाही मला, मी म्हणले पण नाही कधी. फक्त दाजी, कारण की लहानपणापासून दाजी दाजी तर दाजीच
म्हणजे मुळात नात्यानंच दाजी.
नात्यानं दाजी. हा,
अरे पण आता 27 वर्ष झाले ना, कवर दाजी.
तरी पण दाजी ते म्हणजे मी हे म्हणणार, हा
आता आता तरी दाजी म्हणती, लहानपणात नावच हा हाका मारायची.
अंकुश म्हणत होते.
हा का मग? हा?
हा, लग्न झाल्यावर पण मी 2 वर्ष त्यांना अंकुश म्हणत होते.
वा वा.
बायका म्हणायच्या, हा काय बाय I, हा नवऱ्याला अंकुश म्हणती, म्हणजे मग काय झालं त्याला, होय अशी गोष्ट आहे.
नाही, मग आता हे झाल्याच्या नंतर मग मला एक सांगा, हे सगळं चला असू द्या, काय हरकत नाही.
हा. हम्म.
अरे संसार संसार संसाराचा गाडा चालत असताना ह्या गोष्टी चालतच राहतात, काय हरकत नाही.
हम्म. चालतं चालतं. हम्म.
तुमच्या अशा या सुखी संसाराला खूप खूप शुभेच्छा आमच्या, काय हरकत. ताई, एक थोडासा एक वेगळा प्रश्न, वेगळा प्रश्न म्हणजे संसाराशी निगडीत, तसं म्हणजे घराशीच निगडीत आहे.
हा
हा तुझ्याकडं श्वान म्हणजे वाघ्या आहे, वाघ्या वाघ्या आहे.
हा हा वाघ हा हा हा
त्याच्यानंतर हे गुटुरगु गुटुरगु, हे मैंने प्यार किया मधले ते तर कबूतर नाही ना?
हा. हा, मग आहे त्यात कबूतर ज्या ज्या मी म्हणते ना, मग तिकडं जानू गेला, मग आता मी कबूतर सोडते कबूतर.
असं आहे का? कबूतर जा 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 रे बाबा.
आहे की नाही ताजी?
हं?
अशी गोष्ट आहे.
असं त्याच्यासाठी हे कबूतर पाळायला म्हणजे दाजीसाठी कबूतर पाळले का?
हा हा हा.
वा वा, छान. आणि ह्या श्वान बद्दल काय सांगशील?
हौस आहे आपल्याला. आमचा सुरभाऊ होती, त्याचं नाव सुरभाऊ आहे.
सुरुभाऊ हे?
हा.
हे सुरुभाऊची काय भूमिका एवढे? सुरुभाऊ नेमकं काय या?
सुरभाऊच हे एक आहे, जर कोणी आलं आणि तो जर भुकला तो डायरेक्ट जाऊन धरती, पण जर ते समोरचा म्हणला सुरभाऊ तर सुरभाऊ शांत बसती.
हा. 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 नाही पण मग आमचं तर अहोभाग्य म्हणायला लागेल का आम्ही तर मी असेल, माझे कॅमेरामन असेल की माझे अजून एक दुसरे चॅनलचे सहकारी असेल, ते आले तर आम्ही डायरेक्ट आलो आणि सुरुभाऊने आम्हाला काहीच केलं, आम्ही फक्त एवढं म्हणत होतो, ताई ताई दाजी दाजी.
हा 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 हा.
मग त्याला काही तसं काही शिकवलं का, बापू ए बापू असं काही करू नको रे.
तेव्हा कसं वाटतंय?
ते पाहायला लागला, अरे बापरे, असं असं नको करू बाबा. ते ताई तू सांग गाड्या त्याला, ते एकच म्हणतो बैस बैस जा आत बैस बाबा, सुरू भाऊ जाय बाबा तू आत जाय, काय हरकत नाही, तू जाय आता तुझा विषय.
सुरभाऊ या या, जा तिकडे जा जा जा, घरात बस जा. ते म्हणते नाही पण बाई घ्या.
हा नाही नाही झालं आता, ताईनं सांगितलं तुझ्याबद्दल सांगितलं, बस झालं आता, तू काही ताण देऊ नको, उन्हाचे दिवस आहे, तू आराम कर. तर असू दे ताई, आपण आता दुसऱ्या विषयाकडे वळू.
हा हा.
मला एक सांगायचं की तू चॅनल असेल, इंस्टाग्राम असेल, आता टिकटॉक तर हे झाले, चीनचं होतं ते झालं, समजा जे जे देशासाठी ते जे आहे ते आपल्याला करावं लागतंय.
हम्म हम्म हम्म
तू हे सर्व करत असताना अचानक इंस्टाग्राम म्हणून याच्याकडे हे युट्यूबकडे वळण्याची संकल्पना तुला कोणी सांगितली किंवा मग तुला कसं वाटलं की काय बा हे कसं करावं, म्हणजे फॉलोअर वाढले ठीक आहे, तुझे चाहते आहेत, ते हे कसं कसं म्हणजे चॅनल तू 3 चॅनल ओपन केले सांगतेस, हे तिन्ही चॅनलचे आता तू नावही सांगितले, तर याच्या संदर्भात तू काय सांगशील थोडक्यात?
हम्म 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 हम्म. नाही, मला पहिलं माहित नव्हतं बुवा की आपण युट्यूबवर पैसा कमवू शकतो का काय, हे नव्हतं माहित. असंच दुसऱ्याने सांगितलं की बाबा तुम्ही युट्यूबवर पैसे कमवू शकतात, तर म्हणलं हो का. तर मग नंतर आम्ही चॅनल खोलून समजा सुरू केलं, त्याच्यामध्ये पण खूप मेहनत आहे. व्हिडिओ समजा करून ते व्हायरल झाले तर ठीक आहे, पैसे भेटतात. नाही तर मग असं काही नाही की तिथं पैसे भेटतेच. लोकांचं असं एक हे की बाबा युट्यूब चॅनल खोललं की तुम्हाला पैसाच पैसा आहे. पण मला त्यांचा आज हेच एक दूर करायची गरज आहे मी की असं नाहीये, तिथं खूप मेहनत करावी लागती, कंटेंट खूप भारी द्यावं लागत आहे. 10-10, 5-5 किंवा 2 मिनिटाचा तुम्ही जे काय ना व्हिडिओ करा आणि ते व्हायरल झाला पाहिजे, लाखो मध्ये व्हिडिओ गेला तरच तुम्हाला पैसे, नाही तर काहीही नाही त्याच्यात. ही खरी गोष्ट सांगायची.
नाही म्हणजे थोडक्यात असं करत हे जे कंटेंट देत असताना जीवाची बाजी लावावी लागते, खूप मेहनत घ्यावी लागते, कारण एक एक शॉर्ट रिटेक घेऊन घंटे घंटे 2-2 4-4 घंटेही जात असेल.
खूप खूप.
आता जनरली कसं तर आमची तर समजा बातमी असेल, मुलाखत असेल, पण तुम्हाला ते कंटिन्यू करायचं म्हणल्यानंतर वेळ जात असेल, नक्कीच जात असेल, नाही भेटत.
हा, जेवण भाकर सुद्धा नाही भेटत एकेका टाइम.
नाही भेटत हो, नाही भेटत. आणि लोकांना काय वाटते, हा काय हुदळायचं हादळायचं काय व्हिडिओ. अरे त्याच्या मागची खूप सारी मेहनत आहे त्याच्या माग. आम्हाला आहे का झोपा आहेत का? जे तुम्ही आमचा व्हिडिओ बघून हसतात हा, ते आम्हाला खूप सारा हे करून काढ लागतंय. आम्हाला वाटतंय अरे डिप्रेशन हे एक काय, जेव्हा माणसाच्या मनात डिप्रेशन असतंय आणि एखादा माणूस आपला व्हिडिओ बघून हसला, आपण असं दिसला हसलो आणि तो हसला, त्याचं डिप्रेशन थोडं तरी, हा, कारण की मी डिप्रेशन झेललेलं आहे त्याच्यामुळं.
म्हणजे ताण तणाव मुक्त होण्यासाठी सगळ्यात ही कॉमेडी आहे समजा. नाही नाही, ते कळालं आता, ते आम्हालाही काही गोष्टी बोलता बोलता दाजीच्या बोलण्यातून कळालं.
हम्म हम्म
पण आता चला असू द्या, जीवनात घटना घडत असेल, कोविड काळात
मला एक बोलायचंय की जरा प्लीज, की हे बघा, संगीता गायकवाड ही नुसती समजा कॉमेडी पुरतीच हे नाहीये, तिच्या माग खूप सारं दुःख आहे, खूप दुःख सहन केलंय आम्ही.
नक्की नक्की.
पण मला वाटतंय की बाबा समोरचा माझे व्हिडिओ पाहून डिप्रेशन मध्ये नाही गेला पाहिजे, तो हसला पाहिजे.
म्हणजे संगीताचं एकच आहे, एकट्या संगीता असेल की दाजी असेल, त्यानं जरी दुःखात काढले असते, पण बाकीचे इतरांनी दुःखात जाऊ नये.
हा
आणि कोणीही दुःख जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख असतात, ते दुःख न करण्यासाठी हे व्हिडिओच्या माध्यमातून हसत असतात. परंतु ह्या चेहऱ्यामाग संगीताताई असन की हे दाजी असन, हे चेहरे जरी आज तुम्हाला सर्वसाधारण चेहरे आहेत, एकदम साधारण आहे, आमच्या सहित आम्ही बी सर्वसाधारणच आहोत.
हा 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 हम्म हम्म
परंतु या मागचं कसं एक प्रत्येकाची जबाबदारी असते, पण हे सगळं करत असताना आपणही समाजाचं काही देणं लागतो आणि हे दिल्यामुळे जर एखाद्याच्या आयुष्यामध्ये जर बदल घडत असेल तर नक्कीच करायला पाहिजे. त्या अनुषंगाने समजा तुम्ही व्हिडिओ करता.
हो हो हो.
बरं, हे मला एक सांगता, हे सर्व करत असताना कधी कधी एखाद्या दिवस तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लाखो फॉलोअर्स हे आहेत, कमेंट येतात, हजारो कमेंट येतात, लाईक्स येतात.
हा
त्यामुळे मग एखादी काही काही कमेंट नको त्या विचार नको त्या गोष्टीचे विचार करतात. मग अशा वेळेस एखादी जर नको ती कमेंट आली असेल त्यावेळेस तुझी भावना काय राहते किंवा दाजीचं तुला कसं समर्थन राहतं?
त्यावेळेस त्यावेळेस सगळ्यात पहिलं माझी भावना अशी असते,
ए तसं नको, तसं नको, तसं नको, ते कमेंट इथं मी बोलायला ती कमेंट माझा का मी कमेंट केली नाही बाबा.
त्यावेळेस भावना अशी होती, असं याचं नरड धरून असं कसा कसा विचारा की तुला त्याच्या मागची काही माहिती आहे का, तुला काही माहिती आहे त्याच्या मागचं काय आहे?
पण
कारण की ठीक आहे आम्ही बोलतो काही पण एक बोलतो, पण तुम्हाला हसवण्यासाठी बोलतो ना, तुम्ही का बरं एवढं घाण कमेंट टाकताय? आणि त्यावेळेस खूप राग येतोय. मग कुठेतरी वाटतंय अरे यार आपण सोशल मीडियावर येऊन खूप मोठी चूक केली असं वाटतंय. मग ना लगेच वाटतंय अरे यार हे तर कोण कुत्रे ते भुकणारच. लोकांना इथं कसं आहे माहितीये का, बायकांनी अजून पण तो समाज अजून पुढे हे नाहीये. त्याला वाटतंय बायकांनी जायला कसं वाटतंय, बायका हे एका कॅटेगरी मध्येच राहायला पाहिजे, त्यांनी त्याचे विचार मांडले नाही पाहिजे. मी आज बोलणार, स्पष्ट बोलणार मी.
काय हरकत नाही, नक्की आम्ही तुमचे विचार नक्कीच आमच्या माध्यमातून आपण
हा हा आणि त्याच्या मागचं त्यांना काय वाटतंय, बायकांनी कसं बोलू नाही काय नाही मला, कारण कितीकच कमेंट आहेत की तू बाई आहेस, तू नीट राह, तू असं बोलू नको. का नको बोलू? मला अधिकार दिलाय माझ्या बाबांनी, मला संविधानामध्ये अधिकार दिलाय.
Yes yes right right right.
हा
नाही, आता आहे, 100% आहे. आणि सरकारनं सुद्धा बाबासाहेबांच्या त्याच्यानंतर आज 50% समजा त्या जवळपास जिकडे तिकडे आज महिलांतर आज बरोबरीनं महिला आहे, घर असेल की दार असेल.
हा हा
तरी म्हणतो की दाजी स्वयंपाक कशामुळे करतो, रडू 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 करतो दाजीला तेच कस तरी मग आता शिक लक्षात आलं की दाजी बाहेर गेला की दाजी म्हणतो मला लवकर जायचं का.
नाही मग नाही आणि मग बीज
परवा दिवशीच दाजी मला म्हणले चला दाजी म्हणे मटण खायला. अरे म्हणलं दाजी आम्ही त्यातले नाही ना.
हा हा होय.
5 वाजताच दाजी निघाला. हो, चिकन चाललंय मी.
नाही आणि कमेंट नेमकं, हा नेमकं मग कमेंट आल्या मग मला राग येतोय, मग मी चिडचिड करते. मग दाजी हसते ते म्हणजे जाऊ दे ना, दे सोडून. दाजी खूप समजदार त्या बाबतीत. जाऊ दे ना, दे ना सोडून, कशाला. मी म्हणते नाही, तो मला असं का म्हणला असं दाजी, मग तो असं मला काऊन म्हणला असं दाजी.
रिलॅक्स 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 म्हणजे असं म्हणायचं ह्या संगीताच्या माग ह्या अंकुशची छाया किंवा अंकुशचा हात आहे, हा म्हणजे दाजीचा हात आहे.
हा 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 त्यांचा हात आहे बस, दाजीचा हा.
मग दाजी म्हणशील का अंकुश म्हणशील काय म्हणे?
नाही दाजी आता
दाजीच आहे ना. वा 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 छान दाजी. चला बाबा, ही दाजीची जादू आहे बाबा, काय हरकत नाही, दाजीची जादू आहे.
नाही, मी तेच म्हणणार दाजीचा म्हणजे मी जे काय आज इथं आहे का ते फक्त आणि फक्त दाजी. कारण तुम्हाला पण माहिती आहे गावाकडचं वातावरण कसं आहे आपल्या.
नक्की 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 नक्की
हा बायकाला हा डोक्यावर पदरच घेऊन राहावा लागतोय. पण मा दाजी आहे ना खूप फ्रेंडली, आणि नवऱ्यापेक्षा मी असं म्हणणार की मा दोस्त आहे, मित्र आहे.
मित्र आहे.
हा
नाही नक्कीच, कारण कसं असतं, पती जरी क्षणाचा जरी असला, मित्र असल्याच्या नंतर काय असतं, रुसवा असेल फुगवा असेल, नवरा म्हणून भांडला तर मित्र म्हणून बोलता येते, यार मला असं केलं झालं झालं गड्या, असं कधी घडलं का कधी जीवनात?
हो हा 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 किती काय वेळेस तसं तर भांडण झालं तर मी कधीच हार मानित नाही.
काही का? बापरे.
मी कधी हार मानत नाहीये. भांडणं झालं तर तेच येऊन ना, संगीता जाऊ दे ना, हा माझ्याकडून चुकी झाली पण तर जाऊ दे ना संगू अक्का, जाऊ दे ना संगू अक्का म्हणलं तर मी हसून जाते.
अरे क्या बात आहे. म्हणजे संगीताला काय केलं म्हणजे संगीता लाडात येते हे पक्क दाजीला माहिती आहे.
माहित आहे, माहित आहे, हा माहित आहे.
क्या बात आहे. असंच असावं असंच.
हा.